हर्षवर्धन सदगीर, सिकंदर शेख.
साला कुठल्या चित्रपटातला डायलॉग आहे?
पुष्पा.
वा, खरंच पैलवानांची भिकवडी म्हटलं जात आहे ना. खानापूर तालुक्याला महाराष्ट्र केसरीच्या किती गदा मिळाल्यात कुणाला काय माहिती? चंद्रहार दादाबद्दल काय माहिती आहे तुम्हाला? एक चार शब्द सांगा की. उद्याच्या तुमच्या कुस्ती क्षेत्रातला आदर्श पैलवान सांगा. की भिकवडी गाव एकीकडे बसवायला लागायचं आणि दुसरी चार गावं सहा गावं लागायची, त्यावेळेला इथल्या पैलवानाला जोड मिळायचे.
राम कुस्ती केंद्र.
पण विटा बली की बोलो बजरंग बली की. नमस्कार, राम राम मंडळी. आज आपण आहोत पैलवानांची भिकवडी म्हणून ज्या गावाची ओळख महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील अनेक कीर्तिमानी पैलवान ज्या गावाला घडले असे भिकवडी गावा खानापूर तालुक्यातील सांगली जिल्ह्यामधील, ज्या गावामधील दूध विकलं जात नव्हतं त्यामुळे स्वाभाविकच इथली मुलं सशक्त बलवंत झाली आणि कुस्तीच्या अनेक मैदानामधनं कुस्तीच्या माध्यमामधनं महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध पावले. अशा भिकवडीच्या ऐतिहासिक मैदानामध्ये आणि सगळे चिमुकली लहान गोपाळ असणारी बा हे छोटेसे उमलते पैलवान उगवते तारे आपल्या समोर येत आहेत. या मुलाकडनं जाणून घेऊया की कुस्तीबद्दलची यांची आवडता किंवा कुस्तीबद्दलचं प्रेम असणार, कुस्तीबद्दलची जी यांना माहिती आहे ते आपण या छोट्या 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 पैलवानाकडनं जाणून घेऊया. पैलवान, तुमचं नाव काय?
हर्षवर्धन हनुमंत तामकडे.
तुम्ही केव्हापासून कुस्ती करताय?
पहिली बसून.
पहिलीपासून. मग या कुस्तीकडे यावं असं तुम्हाला का वाटलं?
त्यात आवड होती.
तुमच्या कुटुंबात असं कोण कुस्ती खेळलेलं आहे का? तुमचे वडील, आजोबा, चुलते कोण कोण खेळलंय?
आहेत की. आजोबा.
वडील खेळलेत का? बर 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 बर. पैलवान, तुमचं नाव काय?
सूरज भगवान तामकडे.
सूरज तामकडे.
भगवान तामकडे.
कितवीला आहे?
सहावीला.
सहावीला आहे. बर, तुम्ही पहिलवान तालमीत जाताय का?
जात होतो, आता जरा जात नाही.
हा, बर बर बर. पैलवान, तुमचं नाव काय?
गणेश संजय खुपकर.
खुपकर. तुम्ही तालमीत जाताय का? खेळताय का? तुम्हाला किती डाव येते, काय कसं? दूध पिताय का तुम्ही?
होय.
बर बर बर. पैलवान तामखडे पैलवान, मला अशा दोन तीन महाराष्ट्र केसरी पैलवानांची नावं सांगा तुम्ही.
चंद्रहार पाटील, हर्षवर्धन सदगीर, सिकंदर शेख.
वा वा, टाळ्या करा सगळ्यांनी त्याच्यासाठी. अ असे पैलवान कोण आहेत का की दोनदा महाराष्ट्र केसरी झालेले कोण पैलवान आहेत का?
शिवराज रक्षे, चंद्रहार पाटील.
वा वा वा, टाळ्या करा बाळांना यांच्यासाठी. अ बघा, हे आता छोटी छोटी बाळ आहेत बरं का, आणि यांना माहित आहे की कुस्ती क्षेत्रातील महाराष्ट्र केसरी कोण आहेत, कुस्ती क्षेत्रामध्ये डबल महाराष्ट्र केसरी कोण आहेत. अ, सांगली जिल्ह्याला म्हणजे आता तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात ह्या आपल्या जिल्ह्याला असे अनेक कीर्तिमानी पैलवान होऊन गेलेत. हिंद केसरी मारुती माने, अं, आपल्या सावर्ड्याचे मल्लसम्राट विष्णुपंत सावर्डे आप्पा, त्याच्या पाठोपाठ अनेक पहलवान होऊन गेले. मारुती मानेबद्दल तुम्हाला काय माहिती आहे, काय आख्यायिका आहे?
मारुती आणि अं, हिंदकेसरी आहेत.
हम्म. बरं पहलवान, काय अं, अजून काय माहिती आहे मारुती मानेबद्दल?
मारुती मानेबद्दल म्हणजे असा उत्कृष्ट पैलवान आहे ते.
हा, चांगले पहलवान आहेत.
अजून त्यांचं असं म्हणजे त्यांना आणि का मी समोरासमोर बघितलं नाही.
नाही, ते वारले दोन हजार दहाला आहे ना, ते आपल्यातून निघून गेले. ते दोन हजार दहाला आपल्यातून निघून गेलेत. अं, पण अं, चांगले, म्हणजे जितकं तुम्हाला माहित आहे की तितकं अं, तिथपर्यंत तुम्ही ते माहिती सांगितलेलं आहे. अं, कुस्ती क्षेत्रात का म्हणजे काय यावं असं वाटतंय तुम्हाला की कुस्ती क्षेत्रात का म्हणजे पैसे मिळतात म्हणून यावं असं वाटतंय, शरीर चांगलं राहावं असं म्हणून यावं असं वाटतंय, का आवड आहे म्हणून यावं असं वाटतंय?
आवड आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
आवड आहे.
आवड आहे. मग तुम्ही लंगोटा लावलाय का? कुठं आहे तुमचा लांग लंगोटा? खिशात? दाखवा बघू पैलवान. हो, कॅमेरा इकडे फिरवा. टाळ्या करा त्याच्यासाठी एकदा जोरदार. बर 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 बर. अं, झुकेगा नहीं साला कुठल्या चित्रपटातला डायलॉग आहे?
पुष्पा.
वा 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 वा. म्हणजे पैलवानाला सर्वश्रेष्ठ कुठ- प्रत्येक क्षेत्रातलं ज्ञान असणं अत्यंत महत्वाचं आहे. ऐंशी आणि नव्वदच्या दशकामध्ये अं, एक चित्रपट आलता शोले नावाचा. त्या शोले चित्रपटामध्ये एक डायलॉग होता बघा, जबरदस्त डायलॉग. ते तुम्हाला कोणाला पाठ आहे का?
नाही.
अबो सांबा कितने आदमी थे, आहे का हे डायलॉग तुम्हाला पाठ?
होय.
बसंती इस कुत्ते के सामने मत नाच. त्या शोले चित्रपटामध्ये अं, एका स- बा- महाराष्ट्रातल्या सुप्रसिद्ध अभिनेत्यानं काम केलं होतं. त्याचं नाव तुम्हाला माहित आहे का कोणाला? का कुठलं?
अमिताभ बच्चन.
वा वा वा, त्यासाठीच टाळ्या करा सगळ्यांनी. बर, अं, पैलवान पडल्यानंतर त्याला ही बक्षीस द्यायची प्रथा कुणी चालू केली, कुणाला माहिती आहे? हात वरती करा फक्त. पैलवान पडल्यानंतर आपण कसं ऐंशी वीस फॉर्म्युला करतो की जिंकणाऱ्याला ऐंशी रुपये आणि पडणाऱ्याला वीस रुपये, म्हणजे त्याची वाटखर्ची भागावी. तर ही प्रथा कोणी चालू केली, तुम्हाला कोणाला माहित आहे का? आ बर, अ, कुस्तीला राजाश्रय कोणी दिला?
नाही.
म्हणजे कुस्ती नावारूपाला येण्यासाठी महाराष्ट्राच्या की कुस्तीला पैलवान दत्तक घेणे किंवा कुस्ती संकुलन निर्माण करावं ह्याच्यासाठी पहिल्यांदा कुठल्या राजानं?
शाहू महाराज.
वा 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 वा, राजश्री शाहू महाराज यांनी पहिल्यांदा कुस्तीला राजाश्रय मिळवून दिला. आणि ऐक बाळा, त्याच राजश्री शाहू राजांनी कुस्तीला कमिशन देण्याची प्रकार प्रथा चालू केली. की अं, असे काही पैलवान आहेत का ती क्रांतीच्या लढ्यामध्ये पण लढलेत आणि कुस्ती क्षेत्रात पण नावारूपाला आलेले काही पैलवान तुम्हाला माहिती आहेत का?
की क्रांतीच्या लढ्यामध्ये पण लढलेत आणि ते पैलवान पण होते?
नाही.
हा सांगा.
सर सेनापती हंबीरराज.
वा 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 वा, सरसेनापती हंबीरराव मोहिते स्वराज्याचे काय होते? सरसेनापती होते हंबीर मामा. चांगला. काय नाव आहे तुमचं?
गणेश संजय खोपकर.
गणेश संजय कुपकर. गणेशनं चांगलं सांगितलं बरं, टाळ्या करा गणेशसाठी एकदा जोरदार सगळ्यांनी. अं, छोटे छोटे पहलवान आहेत पण अं, प्रचंड आजची पिढी अं, म- अं, वेगळ्या म्हणजे नुकती कुस्तीपुरतीच मर्यादित न राहता चौफेरी विषयावरती अत्यंत चाणाक्षरीत्याने हुशार व्हायला लागलेले आहे. याचं एक वेगळं पण आपल्याला इथं पाहायला मिळतंय. गणेश, तुमच्या आवडतं गाणं सांगा. हा सांगा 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 सांगा. हम्म. म्हणा कुठलं तुम्हाला येते ती म्हणा. हे धरा माईक आता.
नाही.
हा? पैलवानाला गाणं येत नाही बरं का. पैलवानाला गाणं आलं पाहिजे. आलं पाहिजे का नाही? कोणाला येते गाणं म्हणायला? गाणं म्हणाय कोणाला येतंय? तुम्ही तिघं काहीच बोलला नाही. येते का तुम्हाला गाणं? नाही? आ श्लोक, तुला गाणं म्हणायचं? शाळेतलं गाणं म्हण, कविता म्हण. हा श्लोक पहलवान आहे बरं का, छोटा पहलवान आहे भिकवडीच्या मातीमधला श्लोक गोरख तामकडे. कितवीला आहे श्लोक तो?
पहिलीला.
पहिलीला आहे बघा, पहिलीला. केवढं पोरग कुस्ती क्षेत्रामध्ये नाव करायला लागलंय. गरीबाच्या घरातलं आणि ज्याच्या घराला फार मोठा कुस्तीचा वसा वारसा आहे अशा कुस्ती क्षेत्रातलं पोरग आहे. अं, खरंच पैलवानांची भिकवडी म्हटलं जात आहे ना, तेही हे संस्कार अं, या गावातल्या लहान लहान मुलांवरती आहे. आपण बाहेर गेलो तर पाहिलं असतं की केवढी छोटी छोटीशी पोरं कुठे तर अं, तमाशा असतो, कुठे तर कलापथक असतो, तिथं उभा असते. पण ही छोटीशी पोरं मैदानावरती आले. एकदा कॅमेरा इकडे मैदानावरती फिरवा. मैदान अजून चालू व्हायला वेळ आहे थोडा, उन्हाची तीव्रता जादा असल्यामुळं थोड्या वेळात मैदान चालू होणार आहे. पण आधीपासूनच पोरं इथे येऊन बसलेत आणि खऱ्या अर्थानं अं, पोरांनी अचूक आणि चांगली माहिती सांगितलेली आहे. आपल्या खानापूर तालुक्याला महाराष्ट्र केसरीच्या किती गदा मिळाल्यात कुणाला काय माहिती आहे का? खानापूर तालुक्याला महाराष्ट्र केसरीच्या किती गदा मिळाल्यात? नाही, ती सांगली जिल्ह्याला झाल्या. एकूण सात गदा सांगली जिल्ह्याला आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये आठ तालुका आहेत, आठ विधानसभाचे क्षेत्र आहेत. त्यामध्ये आपल्या खानापूर आटपाडी तालुक्याला किती महाराष्ट्र केसरीच्या गदा मिळाल्यात काय माहित आहे का? बरं, आपल्या खानापूर अं, तालुक्याचे मोठे पैलवान कोण आहेत त्यांचं नाव सांगा. चंद्रहार पाटील, बरोबर आहे. चंद्रहार पाटील किती सालचे महाराष्ट्र केसरी आहेत? हा करेक्ट, दोन हजार सात आणि दोन हजार सात आणि आठ हे हातात धरा. दोन हजार सात आणि आठ हे बरोबर आहे. आणि त्याच दोन गदा खानापूर तालुक्याला आहेत आपल्या. दोन हजार सात छत्रपती संभाजीनगर, त्याकाळचं औरंगाबाद आणि दोन हजार आठ कडेगाव, अशा दोन गदा आपल्या खानापूर तालुक्याला.
चंद्रहार दादाबद्दल काय माहिती आहे तुम्हाला? एक चार शब्द सांगा की. जवळ धरा ते असं, त्याच्यात आवाज येणार. कुणाचे पट्टे आहेत चंद्रहार दादा पाटील? हे कुणाचे पट्टे आहेत?
गणपतराव आंधळकर.
हा, करेक्ट. अर्जुनवीर गणपतराव आंधळकर अण्णांचे पट्टे आहेत ते, करेक्ट आहे. आणि उद्याच्या तुमच्या कुस्ती क्षेत्रातला आदर्श पलवान सांगा. तुमचा आदर्श पलवान सांगा. कुस्ती क्षेत्रात तुम्ही आहे का नाही, तुमचा आदर्श पलवान. थोडं माग सरी गणेश तू.
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील तुमचा आदर्श पलवान आहेत.
सागर तामखडे.
सागर तामखडे, अं, हा सत्त्याण्णव किलोला सुवर्ण पदक दोन हजार तेवीस ला मिळवून देणारा याच भिकवडीचा पैलवान यांचा आदर्श आहे. गणेश, तुझा कोण आदर्श पैलवान आहे?
गाणं तामखडे गावातला.
हा, गणेश तामखडे, अं, गण्याचा पैलवान गणेश तामखडेचा आहे. तुमचा कोण पैलवान आदर्श आहे?
सागर भाऊ.
सागर तामखडे, अं, महाराष्ट्र चॅम्पियन हे या पैलवानाचे आदर्श. तुमचं कोण आदर्श आहे?
सागर तामखडे.
सागर तामखडे. कारण अं, पैलवानांची भिकवडी म्हणून ही ओळखलं जाणारं गाव, पण जत्रा यात्रेतली मैदानं गाजवणारे अनेक गावावरती या गावाने शेवट केलाय की भिकवडी गाव एकीकडे बसवायला लागायचं आणि दुसरी चार गावं सहा गावं लागायची, त्यावेळेला इथल्या पैलवानाला जोड मिळायचे. पण अं, आतापर्यंत असं मोठ्या जोडीपर्यंत कोण पैलवान गेले नाहीत. तुमच्यातला एकमेव पैलवान सागर तामखडे हा दोन हजार तेवीसच्या अधिवेशनमध्ये ना आता ओपनला खेळतोय. म्हणजे सत्त्याण्णव किलोला दोन हजार तेवीस ला खेळत होते, आता ते ओपनचे प्लेअर आहेत, ओपनला खेळतात. महाराष्ट्रातल्या एक नंबरच्या जोडीमध्ये पैलवान सागर सदाशिव तामखडे यांचं नाव सध्या आता महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात गाजायला लागलंय. कारण अं, भारताच्या कुस्ती नकाशावरती, महाराष्ट्राच्या कुस्तीपटलावरती सागरने हे गाव प्रकाश झोकामध्ये आणलं. अं, अजून एक गोष्ट अशी अं, की तुम्ही आता सराव करायला विट्यालाच श्रीराम कुस्ती संकुलला. गणेश, तू कुठे सराव करतोय? मायणीला. कोण वसतात, कोण आहे तुमचे?
हा, डोहे वस्ताच.
अंकुश ढवळे वसतात तुम्हाला तिथं पंचायत, बरोबर का? आणि तुम्ही कुठे सराव करता पहलवान?
श्रीराम कुस्ती केंद्र.
अ, विटा. तिथं गोरखभाऊ आणि सभापती हनुमंत तामखडे पण. तुम्ही कुठे सराव करता?
विटा.
कुठं?
अ, सभापती हनुमंत तामखडे आणि गोरख तामखडे यांच्यात.
हा हा हा. हे सगळी पोरं अ, विट्याला अ, काही ठिकाणी काय मायणीला सराव करणारी पोरं आहेत. आणि आता गाव वाजत यायला लागलेलं आहे. आणि आपल्या अ, मुलाखतीचा आपण शेवटकडे जाताना एकदा सगळ्यांना आपण बजरंग बली की जय म्हणूया. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. धन्यवाद. आपण सर्वांनी महाराष्ट्राचा ध्यास या युट्यूब चॅनलला छोटीशी मुलाखत आपण हसत खेळत दिल्याबद्दल अं, मी निवेदक परशुराम पवार आणि कॅमेरामॅन अनिल शिंदे आपलं मनापासून धन्यवाद बाळगून आजची ही मुलाखत आपण इथे थांबवतोय. जय महाराष्ट्र.